आज जे सातेवाडीचं मैदान पार पडलं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय अ, वाटेगाव अंबरनाथचा बादल आणि सोबत पाहिला पंचम हिंद केसरी सर्जा. भाऊ नमस्कार, काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा, कसं नियोजन करण्यात आलेलं?
नमस्कार. आनंद जास्त आहे. नियोजन झालं होतं आपलं, मंगेश तांदळे वांगीचा त्यांनी नियोजन केलं होतं आपलं.
बर,
सर्जाबरचं आज नियोजन त्यांनी केलं.
आज बरेच दिवसानंतर एक कमबॅक झालं, काय टीम मध्ये काय आनंद आहे?
हो, जवळजवळ दीड दोन महिन्यांना आज एक नंबर झाला.
ब- प्रतीक्षा होती बरेच दिवसाची, म्हणजे
बरेच दिवस होते अपेक्षा, लय जणांनी वाटत होतं बैल तिसरा फेरा पळत नाही, तिसरा फेरा पळत नाही, पण आज बैलांना दाखवलं तिसऱ्या फेऱ्यात मी काय करीन ते आज बैलांना दाखवलं करून.
हा, आज पुन्हा एकदा संपूर्ण टीम मध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे, त्या वातावरणाबद्दल काय सांगशील?
वातावरण चर्चा आम्ही गटालाच पळालो, म्हणलो होतो की आज गाडी काहीतरी घडवल नवीन, आणि ती आज गाडीनं दोन्ही पण बैलांनी घडवून दाखवलं, आज एक नंबर केला.
टीमची चर्चा काय झाली गुलाला एक नंबर झाला? बर, शंभर टक्के. आणि एक प्रकारे दोन्ही तुमच्या धावणीची बैल म्हणजे पैलवान झाला, बादल झाला, अजून बरीचशी बैल आहेत, पण हे दोन म्हटलं तर एक सितारेच आहेत म्हणावं लागतं.
हो, तो बैल गाडीला बापा, यो बैल पब्लिक कंड ठाम आहे, दुई खांदी कुठनं पण येऊ दे.
हा, कसं नियोजन म्हणजे त्यांनीच केलेलं का जे?
हो, आणि आमची पण इच्छा होती त्या बैलावर पळायची, त्यांची पण इच्छा होती आपल्या बैलावर पळायची, त्यामुळे योग जुळून आला. मंगेश तांदळीनं पायरा केला होता आपला वांगीच्या.
बर, हम्म, कशी पाहिली जोडी? गट सेमीला कडन होती गाडी,
गाडी पाहिली, एक नंबर गाडी पाहिली. सेमीला कडन होती, कडन आल्यावर आमचं सगळ्यांचं मन ठरलं की गाडी आज एक नंबर शंभर टक्के करणार, कारण जिथं जिथं बैल कडन आलाय तिथं कधी नाही बैल कमी पडला, जिथं जिथं आलाय तिथं लागलाच बैल.
हा, म्हणजे सेमीला लागली की समजायचं आज काहीतरी आहेच.
हो, कडनं गाडी आली की समजायचं आज काहीतरी नवीन घडणार शंभर टक्के.
फायनलला नशीब चांगलं होतं.
नशीब होतं, मधनं आली पाच नंबर तासानं नीट गाडी आली, एक नंबर केला.
बर, एक दोघा बैलांचं साम्य म्हटलं तर निकाल रेषेला हा पण बैल हावर आहे म्हणावं लागेल आणि सर्जा पण तसंच काम.
हो, जास्त पळाला आणि तो पण पळाला, त्यामुळे पुढं पुढं गाडी चांगली पळत होती आपली. जरी मागणं मागं राहिली तर पुढं पुढं दोन्ही बैल वाढत होती, त्यामुळं पुढं अंतर पडत होतं.
बर, फायनलला काय सुट्टीला काय झालं नेमकं, काय सुटली ना गाडी व्यवस्थित?
काय नाही, व्यवस्थित सुटली, काय नाही.
बर बर. अमर दादा काय निवांत आहेत आता, काय सांगाल त्यांच्याविषयी?
अमरदादाच काही विषय नाही, बैल पोहतो त्यांना एक नंबर गाडी पण आणते चांगलं.
तुमच्याच भागातले आहेत.
हो, आमच्याच भागातला आणि कंटिन्यू आमचा ड्रायव्हर आहे तो.
बर बर बर. काय आता केव्हा दिसेल आम्हाला, कसं?
आता एक तारखेला कदमवाडीला हाईच डबल दिसल.
कदमवाडीला दिसणार आहे घरची गाडी का हीच जोडी पळणार आहे कदमवाडीला?
हो, नाही हाईच दिसल. हो, हाईच जोड.
अरे वा, का होत आता म्हणजे बरेच जण बरेच जण म्हणतात की
नाही, गाडी पळते चांगली. आपलं पहिल्यापासून असं आहे की गाडी एकदा पळाली टाक की फोडत नाही आम्ही लवकर, कारण गाडी पळते म्हणलं फोडायचं काय काम.
हा बरोबर, म्हणजे एक अप्रतिम जोडी पळते ती जोडी कायम ठेवणार आहे.
हो हो, काय
बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील. आता तुम्हाला सुद्धा लांब जायचंय आणि वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, लांब जायचं.